झंपर शिवत नाही.
Hi friend, welcome back to my channel. बाई, कसलं तोंड झालंय, मी तर झोपले बी नव्हती तरी बी असं सुजलंय ग सगळं, सुजाली वाटतं तोंडावर आहे ना.
जाऊन दे, तोंड कोण बघायला लागले आता. हा, हालचाल करीत नाही, खाती पिती निवांत चांगले कर.
अगं मग हा खाती पिती म्हणलं जाड नसते का झाले, वजन तर हाय तेवढंच आहे की. आ कुठं पडते काय की बाया काय, आता कसं करा, मला तर उठता बसता याय नाही.
खाती पिती आणि पडती खाली. हम्म
आ
काम करा, ही करा.
मी तर बाई फॉल्स लावत नव्हते माझ्या साईडला, जम्पर तर नाही अजून किती काय काम करते
आ, तू काम कटाळे आहे, ते बी पैसे भेटतात म्हणून ही करती, शिवती. स्वतःची ब्लाऊज नीट नीट कशी होत नाही.
मग आता नाही शिवत, काय करू सांग.
हम्म पहिल्यापासूनच काम कटाळे आहे तू.
आ हाय अगं हाय हाय, कसं झालाय अवतार गे बाई, वायदावानी झालाय नुसता.
आता कोण बघायचंय?
तू बघशील ना मला मला आताच तू म्हणते आईला बघाय जायचं जा म्हणलं तर म्हणती नग बाया तुला बघितलंय मला नाही बघितलं.
हम्म आणि मला काम असतंय.
मग लग्नाच्या आधी आईनच बघायचं असतं का नाही मैत्रीण, मला सांगा बरं.
तुला लय बघितलंय ना म्हणून जा म्हणते पळत.
माझं काय आता मला जाता येतंय का सांग, उठा येत नाही, बसा येत नाही मला सांग. हा आई आल्यासारखं बोलती बाई. आ
मग आता मला काय काय काम आहे माहित नाही.
त्यावेळेस त्यावेळेस तुला ही लग्न झालं तुझं, त्यामुळे तुला नव्हती बघत. माझं लग्न झालं ना तर कोण बघणार मला मग.
आता एकलते पायाची आहे मी. आता तिकडे जाणार का इकडे जाणार? रोज कामाला जावं लागतंय.
माय मी जर चांगली असते ना पळत गेले असते खरंच.
हा.
आणि पहिले गेल्या वर्षी जात बी होते, मग काय कपडे शिवले असतं, काम केलं असतं मस्तपैकी, पैसे घेऊन गेले असते खायला प्यायला घेऊन आयला पिशवी भरून.
हम्म हम्म.
हा आता ग आता बाई एका महिन्यावर तर माझी डिलिव्हरी आली, कसं करशील ग मग?
आता मा आला आता मालक म्हणे पाच सहा दिवस घेऊन येईन सुट्टी.
आ पाच सहा दिवसांनी काय होणार आहे मला, आताच उठता बसता येत नाही.
आणि ती मला काय म्हणेन सांग बरं. मग दुसरी बायला येईन.
ती
गेलं काय मी गेलं सगळंच गेलं.
कामाला कामात चिकार आहे ती, कामाला काय कमी आहे?
हा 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 काम नाही ते.
हा करणारा काम काय कमी नाही. हा काम नाही ती, एक महिनाभर सुट्टी घ्यावा लागन.
ते बिचारून विचारून घेतलंय. हम्म.
हा
अयो, एवढे दिवस म्हणले मालक मालक आता
मग आता कसं काय करते, आताच मला त्रास व्हायला लागला. आताच मान बाय माणसाची गरज आहे मला खरं तर, माहिती का. पिवडीक पाणी आणून देते, जेवायला आणून देते, पिवडीच पप्पा भाज्या करतात संध्याकाळी, दोन तीन भाकऱ्या टाकते मी फक्त.
आता काय नाही बाबा. हा महिनाभर म्हणलं.
हा नाही त्रास होतय म्हणून तुझ्या पोरांना मी सारखं खवळत असते.
हा
हा आणि तुला काय होतंय, मला आडवं बोलते ती.
हा
हा काम सांगितलं तर आताच मला येत नाही, उठायला बसायला येत नाही, अवघडलंय सगळं.
आता कितवा महिना आहे?
आठवा
हो.
झालं, एकच महिना राहिला. आणि ते काम जास्त केलंय मशीनवर, कधी डिलिव्हरी होईल ते सांगता येत नाही अजून.
अयो.
<laughs> काम केल्यामुळं उठा बसलं की उठता येत नाही आणि उभं राहिलं की बसता येत नाही.
हम्म. हो.
हां, पिवडी पाणी आणून देते, पिवडीच पप्पा देते, जेवायला देते मला आयतं.
काय करावं बाई.
आताच गरज आहे बाया माणसांची मला, माणसं नाही ती काम करायला. असलं आहे. आडवं तिडवं कपडे बिपडे धुवून टाकते. झाडायला सुद्धा येत नाही खरं, बाहेर नाही बघितलं खरं, झाडता सुद्धा येत नाही.
हम्म.
पिवडीच पप्पा झाडतात मग खरकट काय सांडलं बिनलं की. असं झालंय अवघड परिस्थिती.
बाया बाया.
ही बरचिक मगबडा येते मम्मा बिनगुरे नडे निन खरे मी
<laughs>
कुठे हेम खरे मी देत त्याच्याने की दाद नागतर.
नाही येत उठायला बसायला.
हा, पहिल्या टायमाला सगळं केलं, पहिल्या त्या पिवडीच टायमाला.
हम्म. हम्म.
मग काय आताच लय अवघडल्यासारखं झालं, काहीतरी झालं आणि
नाही, पहिल्यांदाच मला लय अवघड होतं.
नाही नाही
अशी डुरात चालायचं मी तर.
ते मोठा होता पप्प्या.
<laughs> आत जाड होतं काय पाठवलं.
हा, जाड होतं.
<laughs>
मग काय
गोले.
गोल्या बी जाड, दोघं बी तसलीच होती.
<laughs>
तीन तीन किलोची होती दोघं बी. आमचं तर दीडच किलो भरले. आता दोन महिन्यात काय वाढणार आहे का ते?
अयो.
डॉक्टर म्हणला दीडला बी कमी म्हणला शंभर ग्रॅम.
आताचा
हा, सांगितलं आहे.
कमीत कमी अडीच किलो पाहिजे लेकरू, तेव्हा जगतय.
हा, कमीत कमी अडीच जगतंय बरोबर.
आणि दीड किलो काय?
अगं अजून दोन महिने, एक महिना टाईम आहे की अजून.
हम्म.
बघू आता. आता उद्या परवा जाते मी दवाखान्याला.
हम्म.
रक्त लगे अजून चेक करायला सांगेल, मग कमी आहे का जास्त आहे ते सांगेल.
आज डान्स होणार आहे, डान्स पण होणार आहे आणि खेळ पण.
कवा?
होय का? आज
अयो.
लिंबू चमचा, लिंबू चमचा पण होणार आहे.
अला या मायाला चटणा टाकलं बाल आहे नाही
काय कुज
बेसनात गेला बेकने.
कुजच
नाही, चांगलं आहे की.
हिंदी भेटणे नाही असे जरा जरा
ए वास्क की चांगलं केलं, काय झालंय? मस्त काम घे.
बास्केट खाता का दुकाना काही कचे.
नाही, चांगलं आहे, राहू दे.
हा.
माझ्यासारखं आहे, लांब आहे की इथं थोडं पसरट आहे पुढं.
बघू.
माया चांगलं नाक येते की.
हम्म. चांगलं आहे.
काय चांगलं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणीनं. ही आमची बहीण अशी करते बघा.
हो.
आता सुट्टी घेणार नाही म्हणती, पाच सहा दिवस सुट्टी म्हणती. कसं करावं सांगा बरं? लय स्वार्थी आहे, पैसा पैसा करती.
हम्म. आता ते माणसं काय म्हणतात सांग बर.
मग एक महिन्यावर सुट्टी घ्यायची. आता मला बी कोणी नाही की. आई असती तर मी कशाला तुला मस्का लावला असता ग, सांग.
उगीच आहे की पोरगी आजारी आहे.
हाय अगं, तिला होत आहे का ग आता?
मम्मी मला डान्स शिकवते का नाही ग?
हाय म्हणती.
आजारी हाय.
मम्मा मला डान्स शिकवते का नाही?
मग तुला दोन तीन दिवस झाले तीच सांगत होते डान्स शिक म्हणून, तू शिकतच नव्हती.
जाऊन दे, डान्स करम कर नियम आहे काय?
नाही.